हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सुंदर अशी फुगाबाही किंवा गोपीबाही म्हणू शकता. आता मी इथं दोन्ही स्लीव्हचं अस्तर कटिंग करून घेतलेलं आहे. तुम्हाला बिगर अस्तरची हवी असेल तर तोही मी व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तर तुम्ही पाहू शकता. आता मी इथे अस्तर लावून गोपीबाही स्टिचिंग आणि कटिंग करणार आहे. तर इथे पाहू शकता मी ब्लाऊजचं जे कापड आहे जास्तीचं ते घेतलेलं आहे, कारण इथं फुगाबाही बनवताना एक्स्ट्राचं कापड लागतं, म्हणजे जेवढी स्लीवची टोटल लेंथ आहे त्यापेक्षा डबल कापड लागतं. म्हणूनच मी इथे हे जे कापड आहे याची डबल घडी घेतलेली आहे आणि जेवढी बाहीची उंची आहे त्यापेक्षा 1 इंच मी एक्स्ट्राचं इथं मार्जिन घेतलेलं आहे, कारण ज्यावेळेस आपण प्लेट्स टाकतो त्यावेळेस प्लेट टाकताना हे कापड कमी होतं, म्हणून इथे मी खालच्या बाजूने 1 इंच एक्स्ट्राचं असं मार्जिन घेतलेलं आहे. आता मधी सेंटर जो भाग आहे तिथे मी छोटेसे कट देऊन घेणार आहे, कारण कट दिल्यानंतर सेंटर पॉईंट कळतो. आणि ओपन जी बाजू आहे त्या बाजूकडूनही 4 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि तिथेसुद्धा छोटेसे कट देऊन घ्यायचे आहेत. आता हे कट का द्यायचे, कारण ही जे 4 इंचाचं मार्जिन आहे ती असते आपली फिटिंगची बाजू, म्हणजेच त्या बाजूकडून आपण फिटिंग करतो आणि फिटिंग करताना तिथे कापड लागतं, म्हणून हे मार्जिन याच्यासाठी ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी इथं कट दिलेला आहे. आता या कटवरती इथे छोट्या छोट्या प्लेट स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने घालून घ्यायच्या आहे किंवा तुमच्याकडे एखादी टोकदार वस्तू असेल तर त्यानेही तुम्ही ह्या प्लेट्स घालून घेऊ शकता. ह्या प्लेट्स टाकताना एकसारख्या टाकायच्या आहेत. आता जिथं आपण 4 इंचाचं मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगपर्यंत ह्या प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. इथे पाहू शकता आता मी ह्या प्लेट्स टाकून घेतलेल्या आहे. आता एकदा स्लीव्ज घ्यायचे आहे, मोजून बघायचे, जर कमी असेल तर दोन्ही साईडच्या प्लेट उसवून घ्यायच्यात आणि जास्तीच असेल तर अजून एक एक प्लेट व्यवस्थित टाकून घ्यायची आहे. आणि आता खालच्या बाजूने ही प्लेट्स टाकताना ही प्लेट्सची तोंड मात्र विरुद्ध दिशेने घ्यायची आहे, म्हणजेच वरच्या बाजूची प्लेट्सची तोंड जर समोरच्या बाजूने असेल तर ही प्लेट्सची तोंड त्याच्याबरोबर विरुद्ध म्हणजेच मागच्या बाजूने घ्यायची आहे, म्हणजेच बाहीला फुगा खूप छान येतो. आता इथे पाहू शकता मी दोन्ही स्लीव्जला मार्किंग केलेलं आहे आणि मार्किंग केल्यानंतर फ्रंट आणि बॅक असंही लिहून ठेवलेलं आहे, म्हणजेच आपल्या लक्षात येईल की जी फ्रंट साईड आहे त्या साईडला प्लेट्सची तोंड आली पाहिजेत. दोन्ही स्लीव्हची जी वरच्या बाजूची प्लेट्सची तोंड आहे ती फ्रंट साईडला आली पाहिजे, तर फिनिशिंग छान येतं स्लीव्हचं आणि पपही छान पडतो. आता अस्तर मी व्यवस्थित सेट करून घेतलेला आहे आणि आता हे ट्रान्सपरंट असल्यामुळे मला अस्तर दिसत आहे, तर मी वरच्या बाजूने सिलाई मारते. ज्यावेळेस जाड कापड असेल तर तुम्ही ही स्लीव्ज आहे त्याला पिन लावून मग उलट्या बाजूने आतल्या बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे. आता खालच्या बाजूने शिलाई मारताना प्लेटची जी तोंड आहे ती विरुद्ध दिशेने होणार नाही याची काळजी घेऊन चारही बाजूने व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. आता इथं शिलाई मारून झालेली आहे. एक्स्ट्राचं कापड कटिंग करताना लक्षात ठेवायचे की आपण जे अस्तरचं कापड आहे त्यावरती परफेक्ट कटिंग केलेलं आहे, ते कापड कट होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता मला इथं लेस लावायची आहे, पण खालच्या बाजूने ओपन आहे. आता इथं फिनिशिंग येण्यासाठी मी ब्लाऊजच्याच कापडाची छोटीशी पट्टी घेतलेली आहे. जसं की आपण ब्लाऊजला गोट घालतो त्याच पद्धतीने 1.25 इंच रुंद पट्टी घेतलेली आहे. हिला डबल फोल्ड करून एक क्वार्टर इंचापेक्षाही कमी मार्जिन घेऊन मी शिलाई मारत आहे. नंतर ही पट्टी आपण खालच्या बाजूने पलटून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं कापड कट केल्यानंतर ही पट्टी अशा बाहेरच्या बाजूने घेऊन पूर्ण पट्टी दुमडून घ्यायची आणि त्यावरती शिलाई मारायची आहे. आता या पट्टीला दुमडून पण वरून एक शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून फिनिशिंग व्यवस्थित दिसेल आणि आपण लेस लावल्यानंतर वरच्या बाजूने धागे निघणार नाहीत. अशाच पद्धतीने दोन्ही स्लीवचं परफेक्ट फिनिशिंग करून घ्यायचे. दोन्ही स्लीव्जला पट्टी लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर हा जो लेस आहे तो व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. आता लेसला इथं सेंटरलाच डिझाईन आहे, त्यामुळे मी या लेसला दोन्ही बाजूने थोडंसं कट करून दोन्ही बाजूने प्लेन कापड जोडून बरोबर सेंटरला डिझाईन येईल अशा पद्धतीने पट्टी बनवली आहे. आता ही पट्टी तुम्ही ते पाहू शकता या बाजूने कमी पडत आहे. मी इकडच्या बाजूने प्लेन घेतलेला आहे 3 इंचापर्यंत आणि दुसऱ्या बाजूने 3 इंचापर्यंत आणि एकदम मधोमध हे जे डिझाईन आहे डायमंडचं ते घेतलेलं आहे आणि त्यावरती एकदम कडेवरती हिला शिलाई मारून घेत आहे. दोन्ही स्लीवची पट्टी अशाच पद्धतीने जोडून घ्यायची आहे. इथे पाहू शकता सुंदर अशी फुगाबाही बनवून झालेली आहे. हिलाच गोपीबाही असेही म्हणतात. तर पूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.